नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
राहुरी तालुक्यातील मुळा धरणाच्या डाव्या कालव्याजवळून बहिणीबरोबर दुकानात जात असताना सहा वर्षीय बालकाचा पाय घसरून पडल्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे पालकवर्गामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर ढोकरवाडी लगत असलेल्या मुळा धरणाच्या डाव्या कॅनॉलजवळून मोठ्या बहिणीबरोबर दुकानात खाऊ आणण्यासाठी जात असताना रस्त्याने पळताना बाजूला असलेल्या पाटाच्या पाण्यात पाय घसरून पडल्याने जय नवनाथ पवार वय वर्ष सहा या शालेय विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी दुपारी एक वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. जय नवनाथ पवार हा सहा वर्षीय बालक जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थी आहे. जय पवार याची आई वडील मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. जय हा आईवडिलांना एकुलता एक होता, तर जयला दोन बहिणी आहेत. जय पवार हा पाण्यात बुडत असता मोठ्या बहिणीने आरडाओरडा केल्यानंतर आजूबाजूला असलेले काही नागरिक धावून आले. यावेळी सुधाकर पवार या तरुणाने जय पवार हा पाण्यात वाहून जात असताना त्याला बाहेर काढले व राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी यांनी त्यास मृत घोषित केले आहे. सदर घटनेमुळे या परिसरात मोठी हळहळ व्यक्त होत आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.